नमस्कार, साडेआठच्या बातमीपत्रात मी माधुरी पांगे आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. देशात क्रीडा संस्कृती रुजवण्याची गरज, क्रीडा क्षेत्रात मोठ्या प्रमाणावर रोजगार संधी उपलब्ध असल्याचं पंतप्रधानांचं प्रतिपादन. राष्ट्रपतीपदाचा उमेदवार निश्चित करण्यापूर्वी भाजपची त्रिसदस्यीय समिती आज काँग्रेस अध्यक्ष सोनिया गांधी यांची भेट घेणार. वस्तू आणि सेवाकर परिषदेची सतरावी बैठक येत्या रविवारी नवी दिल्लीत. देशात पेट्रोल आणि डिझेलच्या दरात कपात, आजपासून रोज सकाळी दरात बदल होणार. आणि चॅम्पियन्स चषक क्रिकेट स्पर्धेच्या उपांत्य सामन्यात भारताचा बांगलादेशवर विजय, रविवारी पाकिस्तानबरोबर अंतिम लढत. आणि आता सविस्तर वृत्त. देशात क्रीडा अर्थव्यवस्था वाढीला लागण्यासाठी क्रीडा संस्कृती विकसित करणं आवश्यक आहे, असं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सांगितलं आहे. केरळ इथं उषा स्कूल ऑफ ॲथलेटिक्सच्या सिंथेटिक ट्रॅकचं उद्घाटन काल मोदी यांनी व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे केलं, त्यावेळी ते बोलत होते. क्रीडा क्षेत्रात आज कोट्यवधी रुपयांची गुंतवणूक होत आहे, त्यामुळे या क्षेत्राकडून रोजगाराच्या मोठ्या संधी उपलब्ध होऊ शकतात, असं मोदी म्हणाले. देशात गुणवत्तेची कमतरता नाही, मात्र या गुणवत्तेला योग्य संधी मिळायला हवी, असं त्यांनी सांगितलं. भारतीय महिलांनी क्रीडा क्षेत्रात उत्कृष्ट कामगिरी करून भारताचं नाव उज्ज्वल केलं आहे. पी टी उषा यांनी भारतीय खेळासाठी मोठं योगदान दिलं आहे, अशा शब्दात मोदी यांनी उषा यांच्या कार्याचा गौरव केला. राष्ट्रपतीपदाचा उमेदवार निश्चित करण्यापूर्वी भाजपची त्रिसदस्यीय समिती आज काँग्रेस अध्यक्ष सोनिया गांधी यांची भेट घेणार आहे. केंद्रीय मंत्री राजनाथ सिंग, व्यंकय्या नायडू आणि अरुण जेटली या समितीत आहेत. मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे सरचिटणीस सीताराम येचुरी यांचीही भेट ही समिती घेणार आहे. केंद्रीय मंत्री व्यंकय्या नायडू यांनी काल राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार आणि तेलुगू देसम पार्टीचे अध्यक्ष चंद्राबाबू नायडू यांच्याशी चर्चा केली. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या निर्णयाला तेलुगू देसमचा पाठिंबा राहील, असं चंद्राबाबू नायडू यांनी सांगितलं. राष्ट्रपतीपदाच्या निवडणुकीसाठी आतापर्यंत सात उमेदवारांनी अर्ज दाखल केलेत. अर्ज सादर करण्याची अंतिम तारीख अठ्ठावीस जून आहे. सतरा जुलैला मतदान होईल. राष्ट्रपती प्रणव मुखर्जी यांचा कार्यकाळ चोवीस जुलैला समाप्त होत आहे. केंद्रीय वित्तमंत्री अरुण जेटली यांच्या अध्यक्षतेखाली येत्या रविवारी नवी दिल्लीत वस्तू सेवाकर परिषदेची सतरावी बैठक होणार आहे. या बैठकीला विविध राज्य आणि केंद्रशासित प्रदेशांचे वित्तमंत्री उपस्थित राहणार आहेत. या बैठकीत मागच्या म्हणजे सोळाव्या बैठकीतल्या निर्णयांबाबत शिक्कामोर्तब होणार आहे.
तेल कंपन्या आजपासून पेट्रोल आणि डिझेलच्या भावांचा दररोज फेरआढावा घेणार आहेत. त्यामुळे चालू बाजार स्थितीशी पेट्रोल डिझेलचे किरकोळ विक्रीचे दर सुसंगत राहतील. या पद्धतीमुळे व्यवस्थेत पारदर्शकता वाढेल. शिवाय तेल शुद्धीकरण प्रकल्पापासून पेट्रोल पंपापर्यंत या उत्पादनांचा प्रवाह सुरळीत राहील. ग्राहकांना दरांची माहिती दररोज मिळावी यासाठी ते वृत्तपत्रांमधून प्रसिद्ध करणं, पेट्रोल पंपांवर भाव फलक लावणं, एस एम एस पाठवणं अशा उपाययोजनांसह सुयोग्य यंत्रणा उभारण्यासाठी सार्वजनिक क्षेत्रातल्या तेल कंपन्या पावलं उचलत आहेत. नवे दर मध्यरात्रीऐवजी सकाळी सहा वाजल्यापासून लागू करण्याच्या सरकारच्या निर्णयानंतर पेट्रोल पंपचालक संघटनेनं त्यांचा संप आधीच मागे घेतलाय. मोदी सरकारनं गेल्या तीन वर्षात अनेक लोकोपयोगी योजना राबवल्या. विशेषतः महिला आणि मागासवर्गीयांना या योजनांचा लाभ झाला असल्याचं मत केंद्रीय मंत्री स्मृती इराणी यांनी व्यक्त केलं. मोदी सरकारला तीन वर्ष पूर्ण झाल्यानिमित्त त्या ठाण्यात आयोजित पत्रकार परिषदेत बोलत होत्या. देशातल्या सत्तर टक्के महिला या मुद्रा योजनेच्या लाभार्थी आहेत, तर अडीच कोटी ग्रामीण महिलांना स्वयंपाकाचा गॅस उपलब्ध झाल्याची माहिती त्यांनी दिली. जीएसटीमुळे सर्वसामान्य माणसाला रोज लागणाऱ्या कपड्यांवरच्या कराचा बोजा पस्तीस टक्क्यांवरून पाच ते बारा टक्के इतका खाली आणल्याचं त्यांनी सांगितलं. पॉवरटेक्सच्या माध्यमातून छोट्या यंत्रमाग धारकांसाठी विशेष योजना आखण्यात आली आहे. या उद्योगात सौर ऊर्जेचा वापर होण्यासाठी विशेष सवलत देण्यात येत असल्याची माहिती त्यांनी यावेळी दिली. भारत आणि लॅटिन अमेरिकेदरम्यान व्यापार आणि गुंतवणुकीला प्रोत्साहन देण्यासाठी अखिल भारतीय उद्योग संघटनेनं मुंबईत आयोजित केलेल्या परिषदेला काल सुरुवात झाली. वित्त राज्यमंत्री दीपक केसरकर परिषदेला उपस्थित होते. महाराष्ट्र राज्य उद्योग क्षेत्रात अग्रणी असून राज्याचं सकल राष्ट्रीय उत्पन्न पंधरा टक्के आहे. उद्योगाच्या सुलभतेसाठी महाराष्ट्रानं प्रगतिशील धोरण अवलंबलं आहे. त्यामुळे राज्यात पर्यटन, कृषी, जैवतंत्रज्ञान तसंच इतर पायाभूत प्रकल्पांमध्ये गुंतवणुकीच्या उत्तम संधी आहेत असं ते म्हणाले. या परिषदेत वीस पेक्षा जास्त देशांचे राजदूत आणि व्यापार आयुक्तांनी भाग घेतला आहे. परिषदेचा आज समारोप होणार आहे. हिंगोली जिल्ह्यातल्या नरसी नामदेव या संत नामदेवांच्या जन्मगावाहून नामदेव महाराजांच्या पालखीनं आषाढी एकादशीनिमित्त पंढरपूरकडे प्रस्थान केलं. पालखीचं पहिलं रिंगण हिंगोलीतल्या रामलीला मैदानावर मोठ्या उत्साहात पार पडलं. मानाच्या अश्वानं पहिले पाच रिंगण मारले. दिंडीत सहभागी वारकऱ्यांनीही रिंगण घातलं. मराठवाड्यातली मानाची पालखी असणाऱ्या या पालखीचं यंदाचं बावीसावं वर्ष आहे.
दूरदर्शनच्या सह्याद्री वाहिनीच्या सोळाव्या नवरत्न पुरस्कारांचं काल मुंबईत एका रंगतदार सोहळ्यात वितरण झालं. विविध क्षेत्रात अविरत कार्य करणाऱ्या व्यक्तींना सिक्कीमचे राज्यपाल श्रीनिवास पाटील, अणुशास्त्रज्ञ डॉक्टर अनिल काकोडकर, मुंबई दूरदर्शनचे उपमहासंचालक शिवाजी फुलसुंदर आणि विविध क्षेत्रातल्या दिग्गजांच्या हस्ते सन्मानचिन्ह आणि प्रशस्तीपत्र देऊन गौरवण्यात आलं. रमेश पानसे यांना शिक्षणरत्न पुरस्कार, बेबीताई गायकवाड यांना रत्नशारदा, अभिनेत्री आशालता वाबगावकर यांना नाट्यरत्न पुरस्कार, पॉप्युलर प्रकाशन संस्थेचे संचालक रामदास भटकळ यांना साहित्यरत्न, तर ॲग्रोवन कृषी वृत्तपत्राचे संपादक आदिनाथ चव्हाण यांना रत्नदर्पण देऊन गौरवण्यात आलं. एकोणीसशे ब्याण्णव साली भारतात पहिल्यांदा थोरोस्कॉपिक सर्जरीचं तंत्र विकसित करणारे डॉक्टर एच एस भानुशाली यांना सेवारत्न, चित्रकार सुहास बहुलकर यांना कलारत्न, आरती अंकलीकर टिकेकर यांना स्वररत्न, तर ज्येष्ठ अभिनेते डॉक्टर मोहन आगाशे यांना चित्ररत्न पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं. अभिनेत्री आणि गायिका आर्या आंबेकरला गोदरेज फेस ऑफ the इयरनं गौरवण्यात आलं. विविध क्षेत्रातल्या मान्यवरांनी या सोहळ्याला हजेरी लावली. विविध नामवंत कलाकारांनी यावेळी सांस्कृतिक कार्यक्रम सादर करून कार्यक्रमाची रंगत वाढवली.
या कोलीवाड्याची शान आई तुझं देऊल.
सबका साथ सबका विकास या केंद्र सरकारच्या समन्वयक कार्यक्रमांतर्गत जवाहरलाल नेहरू पोर्ट ट्रस्टच्या वतीनं रायगड जिल्ह्यात पनवेलमधल्या वासुदेव बळवंत फडके नाट्यगृहात काल एका कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. मुख्यमंत्र्यांचे विशेष कार्यकारी अधिकारी श्रीकांत भारतीय प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. जेएनपीटीची कार्गो कंटेनर वाहतूक क्षमता वाढवण्याचे प्रयत्न सुरू असून पंचवीस मेगावॅट क्षमतेचा सौर ऊर्जेवरील वीजनिर्मिती प्रकल्प तयार करणार असल्याचं जेएनपीटीचे उपाध्यक्ष नीरज बन्सल यांनी यावेळी सांगितलं. मुंबईतल्या आदर्श इमारत घोटाळ्याप्रकरणी माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण यांनी उच्च न्यायालयात बाजू मांडल्यानंतरच सीबीआयच्या विशेष न्यायालयानं त्यांच्याविरुद्ध कारवाई करावी असे निर्देश मुंबई उच्च न्यायालयानं काल सीबीआयला दिले. गेल्या वर्षी फेब्रुवारी महिन्यात राज्यपाल चे विद्यासागर राव यांनी भारतीय दंडसंहितेच्या एकशे वीस ब तसंच चारशे वीस या कलमांखाली तसंच लाचलुचपत प्रतिबंधक कायद्याच्या विविध तरतुदींखाली चव्हाण यांच्याविरुद्ध कारवाई करायला सीबीआयला परवानगी दिली होती. त्याविरुद्ध चव्हाण यांनी उच्च न्यायालयात धाव घेतली होती. या प्रकरणाची सुनावणी एकवीस जूनला झाल्यानंतर निकाल देण्यात येईल. तोपर्यंत सीबीआयच्या विशेष न्यायालयानं कोणतीही कारवाई करू नये असे निर्देश न्यायमूर्ती आर व्ही मोरे यांच्या अध्यक्षतेखालील खंडपीठानं दिले.
मुंबईत एकोणीसशे त्र्याण्णव साली झालेल्या साखळी बॉम्बस्फोट प्रकरणाच्या खटल्याचा निकाल आज लागण्याची शक्यता आहे. कुख्यात गुंड अबू सालेमसह सात जणांबाबत विशेष टाडा न्यायालय आज निकाल देणार आहे. या खटल्यातल्या पहिल्या प्रकरणाचा निकाल आधी लागला असून मुख्य आरोपी याकूब मेमनला सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानुसार जुलै दोन हजार पंधरामध्ये फाशी देण्यात आली. या हल्ल्याचा सूत्रधार दाऊद इब्राहिम, मोहम्मद डोसा आणि टायगर मेमन हे फरार असून त्यांचा शोध सुरू आहे. माजी सरन्यायाधीश प्रफुल्लचंद्र नटवरलाल उर्फ पी एन भगवती यांचं काल नवी दिल्लीत निधन झालं. ते पंच्याण्णव वर्षांचे होते. जनहित याचिकेचे प्रणेते आणि भारतीय न्यायव्यवस्थेच्या सक्रियतेतले मुख्य शिलेदार म्हणून न्यायमूर्ती भगवती यांच्याकडे पाहिलं जातं. पद्मविभूषण सन्मानानं गौरवण्यात आलेले न्यायमूर्ती भगवती यांनी एकोणीसशे पंच्याऐंशी ते एकोणीसशे शहाऐंशी या काळात सरन्यायाधीश म्हणून काम पाहिलं. त्यांच्या निधनाबद्दल पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यासह अनेक मान्यवरांनी दुःख व्यक्त केलंय. मलखांबाचे आद्यजनक बाळभट दादा देवधर यांनी निजामाच्या गुलाम अली या पहिलवानाला कुस्तीत हरवलं. त्या विजयाच्या निमित्तानं पंधरा जूनला मलखांब दिन साजरा केला जातो. धुळ्यात लक्ष स्पोर्ट्स फाउंडेशनतर्फे मलखांब खेळाडू कार्यशाळेचा शुभारंभ काल प्राचार्य रवींद्र निकम यांच्या हस्ते झाला. यावेळी दोरीवरच्या मलखांबाचं प्रात्यक्षिक विद्यार्थिनींनी करून दाखवलं. जिल्ह्यातल्या राष्ट्रीय पदक मिळवलेल्या पंचवीस खेळाडूंचा यावेळी सत्कार करण्यात आला. बांगलादेशला नमवून भारतानं इंग्लंडमध्ये सुरू असलेल्या चॅम्पियन्स चषक क्रिकेट स्पर्धेची अंतिम फेरी गाठली. काल झालेल्या उपांत्य सामन्यात भारतानं बांगलादेशवर नऊ गडी राखून दणदणीत विजय मिळवला. बांगलादेशनं प्रथम फलंदाजी करताना दोनशे पासष्ट धावांचं आव्हान ठेवलं. हे लक्ष्य घेऊन गतविजेत्या भारतानं आपल्या डावाची सुरुवात जेत्याच्याच थाटात केली. रोहित शर्मा आणि शिखर धवन जोडीनं भारताला दमदार सुरुवात करून दिली. या जोडीनं सत्याऐंशी धावांची भागीदारी केली. शिखर धवन सेहेचाळीस धावा काढून बाद झाल्यानंतर आलेल्या कर्णधार विराट कोहलीनं रोहित शर्माला चांगली साथ दिली. रोहित शर्मानं एकशे एकोणतीस चेंडूत एकशे तेवीस धावा काढून नाबाद राहिला, तर विराट कोहलीनं अठ्ठ्याहत्तर चेंडूत शहाण्णव धावा फटकावल्या. दोनशे पासष्ट धावांचं लक्ष्य भारतानं चाळीस षटकं आणि एका चेंडूत गाठलं. भारत आणि पाकिस्तान यांच्यात येत्या रविवारी अठरा जूनला अंतिम लढत होईल. यात चुरशीच्या अंतिम सामन्याकडे देशभरातल्या तमाम क्रिकेट रसिकांचं लक्ष लागलं आहे. हॉकी वर्ल्ड लीग स्पर्धेच्या उपांत्य फेरीत काल भारतानं स्कॉटलंडचा चार एक असा दणदणीत पराभव केला. स्कॉटलंडनं सामन्याच्या सुरुवातीलाच गोल केला. सामन्याच्या उत्तरार्धात रमणदीप सिंग यानं दोन तर आकाशदीप सिंग आणि हरमनप्रीत सिंग यांनी प्रत्येकी एक एक गोल केला आणि विजय मिळवून दिला. नागपूरमध्ये पावसाच्या आगमनानंतर जिल्ह्यातले शेतकरी पेरणीच्या तयारीला लागलेत. तुरीला भाव न मिळाल्यामुळे यंदा शेतकऱ्यांचा कल कापूस लागवडीकडे दिसतोय. पेरण्यांच्या तोंडावर मिळालेला दहा हजार रुपयांचा हप्ता शेतकऱ्यांना बियाण्यांच्या खरेदीसाठी फायद्याचा ठरतोय. दुसरा हप्ताही लवकर मिळाला तर शेतीच्या कामासाठी खोळंबून राहावं लागणार नाही, असं मत शेतकऱ्यांनी व्यक्त केलं. यावर्षी शेतमालाला भाव मिळाला नाही, त्यामुळे बियाणं आणि खतांचे भावही पडल्याचं मत व्यापाऱ्यांनी व्यक्त केलं.
सात पर्सेंट तुरीचे भाव घसरले, त्याच्यामुळे शेतकरी नाराजीत झाला, त्याच्यामुळे तुरी लावणार नाही आहे, त्याच्यामुळे तुरीचे पीक पूर्णपणे कमी होणार आहे. कोणत्याही डाळीचे जे पीक आहे ते पूर्णपणे कमी होणार आहे. त्याच्यामुळे शेतकरी यावर्षी कपाशीकडे आणि जे बाकी इतर जे पीक आहे, पोपट आहे, झेंडू आहे, हे जे इतर पीक आहे त्याच्याकडे वळ. दहा हजाराचा तर फायदा काहीच होणार नाही, कारण की सांगू सर तुम्हाला, कारण की दहा हजार रुपये हे आजच शेतकऱ्यांना नपूर आहे. नांगरणी वखरणी याच्यातच दहा हजार रुपये शेतकऱ्याचे खर्च होणार आहे. या सरकारने जर याच्यात पन्नास हजार रुपये जर दिली पहिली इन्स्टॉलमेंट तर शेतकरी संतुष्ट राहू शकेल, त्याच्यानंतर संतुष्ट राहू शकत नाही.
सांगली जिल्ह्यात पावसाला जोरदार सुरुवात झाली आहे. बुलडाणा जिल्ह्यात आणि हिंगोली जिल्ह्यात काही ठिकाणी काल रात्री पाऊस झाला, तर काही भागात ढगाळ वातावरण आहे. नांदेड, परभणी, सोलापूर आणि जालन्यातही रात्री मध्यम स्वरूपाचा पाऊस झाला. ठाणे आणि पालघर जिल्ह्यातही पावसाच्या सरी बरसल्या. येत्या छत्तीस तासात उत्तर कोकण, मराठवाडा आणि विदर्भात बऱ्याच ठिकाणी तर मध्य महाराष्ट्रात काही ठिकाणी पावसाची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. देशात क्रीडा संस्कृती रुजवण्याची गरज, क्रीडा क्षेत्रात मोठ्या प्रमाणावर रोजगार संधी उपलब्ध असल्याचं पंतप्रधानांचं प्रतिपादन. राष्ट्रपतीपदाचा उमेदवार निश्चित करण्यापूर्वी भाजपची त्रिसदस्यीय समिती आज काँग्रेस अध्यक्ष सोनिया गांधी यांची भेट घेणार. वस्तू आणि सेवाकर परिषदेची सतरावी बैठक येत्या रविवारी नवी दिल्लीत. देशात पेट्रोल आणि डिझेलच्या दरात कपात, आजपासून रोज सकाळी दरात बदल होणार. आणि चॅम्पियन्स चषक क्रिकेट स्पर्धेच्या उपांत्य सामन्यात भारताचा बांगलादेशवर विजय, रविवारी पाकिस्तानबरोबर अंतिम लढत. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया साडे अकरा वाजता आपल्या पुढच्या बातमीपत्रात. नमस्कार.